नमस्कार, आषाढी एकादशी निमित्त आपण हे बनवलेलं आहे काकडीचं आणि कच्च्या बटाट्यापासून थालीपीठ. दुसऱ्या पण recipe अपलोड केलेल्या आहेत, मेदूवडा, उपवासाचं सँडविच आणि कच्च्या बटाट्याचा साबुदाणा वडा. आणि अगोदर पण दसऱ्यात बऱ्याचशा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, माझ्या पेजवरती जाऊन पहा. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हे घेतलेलं आहे 1 कप साबुदाणा, 2 कप भिजून ठेवलेला साबुदाणा आहे, रात्रभर भिजत ठेवला होता. आणि 4 बटाटे, 1 काकडी, 4-5 मिरची आणि शेंगदाण्याचं कूट आणि चवीपुरतं मीठ. तर अगोदर आपण ठेचा बनवून घेणार आहोत. हिरवी मिरची आणि मीठ, तुम्हाला आवडत असेल तर आलं पण घालू शकता. आणि आता ह्या भिजलेल्या साबुदाण्यामध्ये आपण काकडी खिसून घ्यायची. अशा छान छान recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या चॅनलचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. काकडी खिसून झालेली आहे. काकडीमुळं खूप छान टेस्ट येते. आता बटाटा खिसायचा आहे, कच्चा बटाटा आहे, त्याचे साल काढून घेतले, उकडलेला नाहीये. काकडीचा डोसा पण बनवलेला व्हिडिओ आहे, ते पण खूप छान होतो डोसा काकडीचा. माझ्या पेजवरती जाऊन पहा, दसऱ्यात टाकलेले आहेत ते recipe, खूप छान बनते. शेंगदाण्याचा कूट टाकलाय आणि हा ठेचा बनवलेला, ते आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. उकडलेला बटाटा जरी घातला तुम्ही तरी चालेल, जर बटाटा उकडायला वेळ नसेल तर कच्चा बटाटा घातला तरी चालतो, किंवा उकडलेला घाला किंवा रताळेच घातले तरी चालतात. मिक्स करून झालंय. मी कढई ठेवली तापायला, आता आपण कढईत बनवणार आहे. तेल वापरायचंय किंवा तूप पण वापरू शकता. मी शेंगदाण्याचे तेल वापरले, उपवासाला शक्यतो मी शेंगदाण्याचे तेल वापरते. आता याचा आपल्याला थालीपीठ बनवून घ्यायचंय. अशा पद्धतीने हातावरती थापून घ्यायचंय, जेवढं जमेल तेवढं.
आणि आता टाकून घ्यायचं आहे कढईमध्ये. तव्यावर सुद्धा तुम्ही करू शकता किंवा एक छोटा पॅन असतो त्यामध्ये सुद्धा जमते. जेवढं पातळ बनवता येईल तेवढं पातळ करायचंय. त्याला थोडं प्लेन करून घ्यायचंय. मस्त. आता व्यवस्थित खालची साईड गरम झाली. 2 मिनिटासाठी फुल फ्लेम करायची गरम होईपर्यंत. नंतर मग एकदम लो फ्लेमवरती आपल्याला 10 ते 12 मिनिट दोन्ही साईडनी झाकून ठेवून त्याला व्यवस्थित वाफवून घ्यायचे, नाहीतर ते जाड असल्यामुळं कच्चं राहण्याची शक्यता असते. पलटून घेतले, 5-7 मिनिट झाकून ठेवलं होतं लो फ्लेमवरती. आता परत अजून थोडंसं तेल घालायचंय आणि परत झाकून ठेवायचं आपल्याला 7-8 मिनिटासाठी, म्हणजे खालची साईड पण व्यवस्थित भाजली गेली पाहिजे, कच्चं नाही राहिलं पाहिजे. झाकून ठेवायचे 7-8 मिनिटासाठी. खूप छान टेस्ट लागते, नक्की बनवून पहा. मस्त. आता पलटून घ्यायचे परत एकदा. हां, मस्त, खूप छान बनले. तयार आहे आपलं आता हे काकडीचं थालीपीठ. दुसरं पण तशाच पद्धतीने बनवून घेतलंय. मस्त. हे तयार आहे आपलं सर्व करण्यासाठी. आता काकडी आणि कच्च्या बटाट्यापासून बनवलेले हे थालीपीठ पाहू शकता किती मस्त बनले, खूप छान, मस्त, चव पण भन्नाट लागते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका recipe मध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.